आराधना फॅशन प्रायव्हेट लिमिटेड लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज दिनांक अकरा सहाचा हा लकी ड्रॉ आहे. काय नाव आपलं?
पुष्पा राजेंद्र भागवत.
पुष्पा राजेंद्र भागवत. तुम्ही नेहमी येता आराधनामध्ये?
नेहमी.
अच्छा, सर्व्हिस कशी वाटते आपल्याला?
चांगली आहे, उत्तम सर्विस आहे, कापडही छान आहे.
चांगली. अच्छा अच्छा, ते पूर्ण हलवून तुमच्या हाताने व्यवस्थित काढून घ्या. हा, पूर्ण काढून घ्या.
एकच काढायचं.
काढा आणखी, मी सांगतो दोन काढत राहा. चारशे एकोणसत्तर तीनशे ब्याण्णव, चारशे एकसष्ट तीनशे पंच्याहत्तर, हलून घेत जा थोडं. चारशे एकोणसत्तर दोनशे शेहेचाळीस, बस. चारशे एकसष्ट आठशे त्रेचाळीस. या मॅडम, हा या सर, तुमच्या हाताने दोन काढून घ्या, खालून घ्या व्यवस्थित.
केयर चालू बताओ केयर
एक द्या अगोदर.
रेडी टू वेयर में दो कैटलॉग में जो कैटलॉग
चारशे एकसष्ट पाचशे अठ्ठावीस, आणखी एक हलून काढून द्या.
रेडी वेयर की कैटलॉग की साड़ियाँ ढूंढो.
चारशे एकसष्ट पाचशे एकावन्न. Thank you. या
साड़ी अलग है, चौदह अलग है, पार्सल बनाओ.
व्यवस्थित हलवून घ्या आणि कुपन काढा, काढा आणखी. चारशे एकसष्ट पाचशे सत्याहत्तर, हलवून घ्या, आणखी एक द्या. चारशे एकसष्ट आठशे अडोतीस, आणखी एक देऊन द्या. चारशे बासष्ट झिरो बत्तीस, thank you. चारशे बासष्ट झिरो एकोणसत्तर.
पार्सल बनाओ.